नाशिक शहरात लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद सुरू झाल्याची चर्चा आहे. त्याचं प्रतिबिंब शहरभर लागलेल्या होर्डिंग्समध्ये पाहायला मिळत आहे. शुक्रवार संध्याकाळपासून ओबीसी जागा हो असे बॅनर नाशिकच्या पंचवटी परिसरामध्ये झळकलेत आणि त्यात हेमंत गोडसे यांच्या होर्डिंगवर छगन भुजबळ कुठेही नसल्याने शहरामध्ये ओबीसींच्या नाराजीची लाट पसरली आहे. नाशिक लोकसभेमध्ये छगन भुजबळ यांना उमेदवारी नाकारल्यानंतर समता परिषद नाराज होती, तर दिलीप खैरे यांनी लोकसभेमध्ये उमेदवारी अर्ज दाखल करून तलवार उपसली होती. ही तलवार सध्या म्यान झाली असली तरी भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते आणि माळी समाजाचे अनिल जाधव यांनी अपक्ष अर्ज भरत भाजपमधून बंडखोरी केली आहे. त्यामुळे आता लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीमध्येच जातीचा मुद्दा हा महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी योगेश खरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर योगेशजी, आपण पाहतोय निवडणुकीच्या निमित्ताने मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद नाशिकमध्ये रंगलेला आहे, काय अधिक माहिती?
नाशिक लोकसभेमध्ये महायुतीचा उमेदवार जाहीर करण्याची वेळ अगदी शेवटच्या क्षणी आली. गेले दीड दोन महिने महायुतीचा उमेदवार ठरू शकला नाही आणि आता महायुतीचा उमेदवार हेमंत गोडसे यांना जाहीर केल्यानंतर मात्र मोठ्या अडचणी समोर येऊ लागल्या आहेत. त्यामध्ये ओबीसी वर्सेस मराठा असा एक वाद आपल्याला नाशिकमध्ये उभा राहताना दिसतोय. खरं तर ज्यावेळेस छगन भुजबळ यांना उमेदवारी देण्यात आली होती आणि त्यांनी ती नंतर माघारी घेतली, त्यानंतर खऱ्या अर्थानं या वादाला सुरुवात झाली होती. मात्र आता छगन हेमंत गोडसे यांनी आपल्या होर्डिंग्जवर छगन भुजबळ यांचे प्रति छायाचित्र नसल्यामुळे अधिक नाराजीची लाट या ठिकाणी पसरलेली आहे. त्यामुळे काल संध्याकाळपासून पंचवटी परिसरामध्ये मोठमोठे होर्डिंग्ज हे ओबीसी जागा हो असे लावण्यात आलेले आहेत. लाल अक्षर लाल बॅनर मोठ्या प्रमाणात हे सगळे त्या परिसरामध्ये लावण्यात आलेले आहेत. त्यामुळे एकूणच ओबीसी समाजाला जागृत करून मराठा आणि ओबीसी अशा मतांची विभागणी करण्याचा प्रयत्न हा आता या राजकारणामध्ये होताना दिसतोय. त्यामुळे नाशिक लोकसभा मतदारसंघामधलं राजकारण हे ढवळून निघालं.